साड्याच्या कार्यक्रमासाठी आले होते, पण आम्हाला या गर्दीमुळे साडी नाही, तुमचं जेवण नाही, पाणी सुद्धा नाही की आम्ही आता आल्या तशा परत चल्या.
दिलं नाही.
आणि आम्हाला नाव लिहून घेऊन डाक्याची वाडची महिला आम्ही 18 जणी आहोत, त्यांना आमचे नाव लिहून घेऊन आम्ही सांगू शकतो, आमचे नाव लिहून घेऊन आमच्या साड्या पाठवावी आणि हे साड्या आम्हाला पाठवावं नाही.
ज्या वेळेस तुम्ही मराठ्याला साड्या दिल्या काटापदराच्या, आम्हाला काटापदराच्या साड्या पाहिजे.
आम्हाला पाहिजे.
आम्ही शेलमधल्या साड्या नाही घेत नाही.
मी लहान लेकरू घेऊन इथं उन्हात तानात बिना भाकरी बिना पाण्याचं आलो. खायला नाही की पियाला नाही पाणी. एक तर लाडक्या बहिणीचा आम्हाला मोठे पण लेऊन सांगायले या या या, आणि इथे येऊन आमची बेहाल करायले. हा साड्या नाही, साडी एकही चांगली नाही.
साड्या दिल्या होत्या काय ना, कशा होत्या?
नेल्या त्यांना तर फटक्या साड्या आहेत, एक साडी धडाची नाही. आणि आम्ही इथे काय करणार आहोत? आम्हाला जशाला तशा इथं आमच्या गावात मेळावा झाला मनाठ्याला, किती शिस्त प्रमाण झाला, किती साडी छान दिली.
सकाळपासून आपण लहान बाळ घेऊन आलात, लेकराची सोय काही?
हा हो, काहीच नाही, काहीच नाही. बिना पाण्याचं लेकरू तरसायला कोरडं फकावून झालं, पाणी सुद्धा एवढं भेटलं नाही इथं.